अखेर अकोला महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेचा तिढा सुटला आणि या निमित्तानं शरद पवार यांचा खरा चेहरा पुन्हा एकदा जनतेसमोर उघड झाला. गेल्या काही दिवसांपासून चाललेली नाटकेबाजी संपवत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं थेट भाजपच्या कुशीत जाऊन बसण्याचा निर्णय घेतला. शहर सुधार आघाडीच्या नावाखाली भाजपला सत्ता बहाल करून शरद पवारांनी आपली जुनीच ओळख पुन्हा सिद्ध केली. विचारधारा, नैतिकता आणि जनतेच्या विश्वासाला हरताळ फासून सत्ता टिकवण्यासाठी काहीही करण्याची ही राजकीय विकृती वारंवार दिसून येत आहे. भाजपकडे बहुमत नव्हते म्हणूनच शरद पवारांची गरज होती आणि पवारांनी ती गरज पूर्ण केली. भाजपचे अडतीस नगरसेवक अपुरे पडत असताना शरद पवार गटाने भाजपला काठावरून आत ओढले. हा केवळ पाठिंबा नाही, हा भाजपला सत्ता देण्यासाठी जाणीवपूर्वक केलेला सौदा आहे. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी सत्तेसाठी प्रयत्न करत असताना ते हाणून पाडण्याचे काम पवारांनी केलं. सत्तेच्या खेळात जनतेचा कौल, मतदारांचा विश्वास आणि लोकशाही मूल्य यांना त्यांनी चक्क पायदळी तुडवलं. शरद पवार हे विचारांशी प्रामाणिक नेते नाहीत हे आता सांगण्याची गरज उरलेली नाही. दोन हजार चौदा मध्ये भाजपला उघड पाठिंबा देणारे हेच शरद पवार दोन हजार एकोणीस मध्ये अचानक भाजप विरोधी असल्याचा आव आणतात, दिल्लीत जाऊन सोनिया गांधींच्या भेटी घेतात, शिवसेनेला पाठिंबा देण्याच्या चर्चा रंगवतात आणि मागच्या दाराने पुन्हा सत्तेचे समीकरण ढवळून काढतात. हे राजकारण नाही, ही जनतेची केलेली फसवणूक आहे. जनतेला गोंधळात टाकण्याची, वेळ मारून नेण्याची आणि योग्य क्षणी भाजपला मदत करण्याची ठरलेली ही रणनीती आहे. वाणीत Phule Shahu Ambedkar, करणीत भाजपा हीच शरद पवार यांची खरी ओळख आहे. समाज सुधारकांची नावे वापरायची, बहुजनांच्या भावनांवर बोलायचे आणि प्रत्यक्षात मात्र भाजप सारख्या संविधान विरोधी शक्तींना बळ द्यायचे. अशा दुटप्पी राजकारणामुळेच महाराष्ट्रात वारंवार बहुजनांचे राजकारण कमकुवत करण्याचे षडयंत्र रचले गेले. जेव्हा जेव्हा बहुजनांच्या स्वतंत्र राजकारणाची शक्यता निर्माण होते तेव्हा ते मोडून काढण्याचे काम शरद पवार सातत्याने करत आले आहेत. आदरणीय प्रकाश आंबेडकर बहुजनांचे स्वतंत्र, स्वाभिमानी आणि संविधाननिष्ठ राजकारण उभे करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा शरद पवार अस्वस्थ होतात, कारण बहुजन एकत्र आले तर सत्तेचे जुने दलाल राजकारण संपेल आणि हीच पवारांना नको आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला संपवण्यासाठी, कमजोर करण्यासाठी किंवा राजकारणातून बाजूला ढकलण्यासाठी ते वेळोवेळी वेगवेगळ्या खेळी खेळताना दिसतात. अकोल्यातील सत्ता स्थापनेत एक गोष्ट स्पष्ट आहे की शरद पवार हे अविश्वासू, संधीसाधू आणि भाजपप्रेमी नेते आहेत. सत्ता कुणाचीही असो, ती आपल्या हातात किंवा आपल्या मर्जीने चालावी हाच त्यांचा अजेंडा राहिलेला आहे. संविधान, लोकशाही, बहुजनांचे हित या गोष्टी त्यांच्या राजकारणात केवळ भाषणापुरत्या आणि घोषणापुरत्या मर्यादित आहेत. म्हणूनच आता संविधानवादी जनतेने डोळे उघडणे गरजेचे आहे.
म्हणूनच आता संविधानवादी जनतेने डोळे उघडणे गरजेचे आहे. तडतोडींच्या सौद्यांच्या आणि पाठीत खंजर खुपसणाऱ्या राजकारणाला नकार देण्याची हीच वेळ आहे. बहुजनांचे प्रश्न प्रामाणिकपणे मांडणाऱ्या, सत्तेसाठी झुकत नसलेल्या आणि संविधानाच्या बाजूने ठाम उभ्या असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहणे हाच खरा आता पर्याय आहे, अशी चर्चा जनमानसात सुरू झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात वंचित बहुजन आघाडीला भक्कम पाठिंबा देऊन शरद पवारांसारख्या दुटप्पी नेत्यांच्या राजकारणाला कायमचा चाप देता येईल, अशी ही चर्चा सध्या जनतेमध्ये सुरू आहे. धन्यवाद. जय भीम.